उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त लोणंद स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरातील वीरशैव लिंगायत समाज स्मशानभूमी इंदिरानगर येथे मंत्री मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या शुभ हस्ते उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची प्रमुख उपस्थित संपन्न झाला. कार्यक्रमास नगरसेवक सागर शेळके पाटील, सचिन शेळके पाटील, लक्ष्मणराव शेळके पाटील, रवींद्र क्षीरसागर, भरत शेळके पाटील, बबलू इनामदार, गजेंद्र मुसळे, जितेंद्र गाडे, ज्ञानेश्वर माऊली आदी मान्यवर ग्रामस्थ, विविध पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
मुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना लोणंद नगरीच्या वतीने प्रथम मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आज त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. लोणंद नगरीमध्ये साधारण 1000पेक्षा जास्त झाडं लावण्याचा वसा या आम्ही सगळ्या लोणंद नगरवासियांनी घेतलेला आहे.
कर्तबगार लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं लोणंद नगरीमध्ये वृक्षारोपणाचा उपक्रमाची सुरुवात या ठिकाणी लोणंद नगरीच्या नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष सन्माननीय गणीभाई कच्ची, लोणंद नगरपंचायतचे ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय भरतसाहेब शेळके पाटील, रविभाऊ क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक सचिन बापू शेळके पाटील आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शेळके पाटील, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अरुण बापू गालिंदे, लोणंद नगर पंचायतीच्या बांधकाम विभागाच्या सभापती सन्माननीय सुप्रिया गणेश शेळके पाटील आणि आमचे मार्गदर्शक बबलूभाई इनामदार, त्याचबरोबर आज वीरशैव लिंगायत समाजाच्या या स्मशानभूमीमध्ये पूर्वी यांच्या वॉल कंपाऊंडचा प्रश्न होता. 15 लाख रुपयाचा निधी यांच्या वॉल कंपाऊंड करता दिला आणि हे स्मशानभूमी पूर्ण चारी बाजूनं संरक्षित करण्यात आली. आणि यांची मागणी होती की आमच्या समाजासाठी या ठिकाणी निवारा शेड असावं. ऊन वारा पावसामध्ये लोकांना बसण्याची गैरसोय होती, लोकांना बसता येत नाही, म्हणून माननीय नामदार मकरंदाबा पाटील यांच्या माध्यमातून 30 लक्ष रुपयाचा निधी आपण आता नगराध्यक्ष मॅडम यांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आत्ता ठराव करतोय आणि उद्याच्या साधारण 2 महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन 30 लक्ष रुपयाच्या निधीचा या ठिकाणी निवारा शेडचं काम सुरू होईल. त्याच्या अनुषंगिक काही कामे सुद्धा त्या माध्यमातून सुरू होतील. मी यापुढे सांगू इच्छितो की जर आपल्याला या 30 लक्ष रुपयापेक्षा अधिकचा निधी काही लागला तरी येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये अधिकचा निधी सुद्धा देण्याचं काम नामदार मकरंद पाटील साहेब यांच्या माध्यमातून केलं जाईल, असं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं, लोणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व आमचे लिंगायत समाजाचे समाज बांधव, आमच्या लोणंद नगरीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे, अजितदादावर, माननीय मकरंद पाटलावर प्रेम करणारे, शहरामध्ये गेले 3 वर्षापूर्वी माननीय जननायक नामदार मकरंद आबा पाटील यांच्यावर विश्वास ठेवून लोणंद शहरामध्ये जी सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात दिली, त्यानंतर या शहरामध्ये विकासाचं एक पर्व सुरू झालं. विविध माध्यमातून सन्मान्य अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मकरंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये लाखो कोटी रुपये, कोट्यवधी रुपयाची विकास कामं शहरामध्ये सुरू आहेत. याचाच एक भाग आज आपण वाढदिवसाचं औचित्य जरी असलं तरी वृक्षारोपण करून एक सामाजिक बांधिलकी जपत लोणंदमध्ये साधारण 1000पेक्षा जास्तची झाडं आपण लावतोय. झाडं फक्त लावणार नाही तर ती झाडं पुढं जगली पाहिजेत याकरता आम्ही ते झाडं जगवण्याकरता त्याला लागणारं ट्री गार्ड असेल, त्याला लागणारं पाणी असेल, या सर्व गोष्टीची दक्षता आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे वीरशैव लिंगायत समाजाचे समाज बांधव उपस्थित आहेत. नामदार मकरंद पाटील यांच्या माध्यमातून तात्या.